आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून कोपरगावच्या वैभवात भर घालणाऱ्या नूतन न्यायालयीन इमारतीचे भूमिपूजन काही दिवसांपूर्वी संपन्न झाले. आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच नूतन होत असलेल्या न्यायालयीन बांधकामाच्या ठिकाणी जाऊन समक्ष पाहणी केली. तसेच अनेक वकिलांनी केलेल्या सूचना लक्षात घेऊन व या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांची सोय पुरेशा प्रमाणात झाली पाहिजे व हे काम दर्जेदार पद्धतीने करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी त्यांच्या समवेत वकील संघाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, वकील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्या इमारतीचं भूमिपूजन होऊन आज बरेच दिवस झाले, त्याच्यामुळे त्याची पाहणी करण्यासाठी या परिसरामध्ये आलो होतो. वकील संघाचे अध्यक्ष येवले भाऊसाहेब, सर्व त्यांचे सहकारी, त्यांच्या ज्या काही सूचना या बाबतीमध्ये होत्या त्या सर्व त्याची नोंद घेऊन, तसंच एलिव्हेशनच्या बाबतीमध्ये त्यांचं होतं म्हणणं का आपली इमारत ती फार वर्षापूर्वी झालेली आणि आता 100-125 वर्षानंतर आता परत नवीन इमारत होणार आहे, त्यामुळे त्याचं एलिव्हेशन त्या पद्धतीने झालं पाहिजे अशी प्रत्येक सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. तर तशा पद्धतीने बदल PWD यांनी त्यांच्या स्तरावर करून ही इमारत चांगली कशी होईल यासाठी प्रयत्न करावे अशा प्रकारची सूचनाही त्यांना दिलेली आहे. आणि इमारत होत असताना सगळ्या गोष्टीची काळजी, ज्या काही सोयीसुविधा येणारे इथे जे काही लोक असतील त्यांना कशा म्हणजे नॉर्म्सप्रमाणे तर सगळं करणारच आहे, परंतु पुरेशा कशा होतील या सर्व गोष्टी त्यांनी बघितल्या पाहिजे. ही चांगली इमारत होण्यासाठी आपल्याही जर अजून इथं म्हणजे वकील उपस्थित नाही त्यांच्या काही सूचना असतील तर त्या देखील आपण निश्चितपणाने डिझाईन पूर्ण व्हायच्या आत ते जर दिलं तर ते सर्व बदल करून घेता येतील. धन्यवाद.